बघा, नमस्कार. आज आपण मिरचीची भजी करणार आहे. त्याच्यासाठी मिरची मी करवलेवरनं काल आणलेली आहे आणि हे पीठ याच्यातलं सगळं आपण व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता हे मिरचीचे आपण भजी कसे करायचे ते शिकणार. ओके, कट. आता हे बघा, हे मिरची आहे ना, असं आपण मधून कट करायचं. मिरची कट केल्यावर हे सगळे दाणे काढून टाकायचे. बस, कट कर, कट कर. ह्याच्यातलं सगळं काढून टाकलं. हे कशाला काढलं? कारण की जास्त तिखट असतं. आणि आता हे आपण सगळे मिरच्या रेडी आहेत बेसनमध्ये भिजवून मस्तपैकी खायला. हे बघा, हे मिरच्या आपण कापल्या. त्या मिरच्या कापल्या तर आपण ह्यातनं सगळं मिरचीचं काढलं, ते तुम्हाला दाखवलं मी. हे काढताना आपल्या हाताला लागलेलं असतं, तर हात आपल्या डोळ्याला, गालाला असं कुठं लावू नये बोटं. मग आता मी काय तयारी केली, हे बेसन आहे, मीठ आहे, तेल आहे, तेल गरम करून ठेवलेलं आहे, जिरं आहे, तिखट मीठ सगळं आहे आणि पाणी आहे. हे सगळं मिक्स करणार आणि पाच मिनिटात हे तयार होणार आपल्याला मस्तपैकी खायला. हळद,
हं.
जिरं,
नाही, जिरं नाही, ओवा.
मग वा,
हं, बस.
बस
मीठ
घातलं की
घातलं ना? हं. ते तेल घाल.
तेल टाकायचं आता आपण आणि आता पाणी टाकायचं. हे असं सगळं मिक्स करून घेतोय मी. ओके, मग आता मी पाणी टाकणार त्यात. नंतर मी आता तेल टाकतोय ह्याच्यात. ओके, हम्म, झालं ना?
हे पीठ आहे, हे मिरच्या कापलेल्या आहेत तुम्हाला सांगितलं, आणि आता आपण तळतोय. आता आपल्या मिरच्या रेडी होणार.
जळल्या.
आपण बेसनच्या मिरच्या तळून हे रेडी आहे खायला, मस्त चमाचम
चमचमीत.
चमचमीत. श्रीपाद मेनू मिरच्या.